लाजाळू आणि आनंदी की जिद्दी आहे तुमची पत्नी? जानेवारी ते डिसेंबर वाढदिवसाच्या महिन्यानुसार जाणून घ्या स्त्रियांचा स्वभाव. वर्षाच्या बारा महिन्यात जन्मलेल्या मुलींचा स्वभाव कसा असतो, कसे असते व्यक्तिमत्व, चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपली अनेक नाते जन्मतः जोडली ज्यावर आपले नियंत्रण नसते, पण जेव्हा आपल्या आयुष्याच्या जोडीदाराचा प्रश्न येतो तेव्हा आपल्याला अनेकदा पूर्ण खात्री हवी असते. हे देखील खरे आहे, कारण ही संपूर्ण आयुष्याचा प्रश्न आहे. जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या स्वभावाविषयी आधीच काही माहिती असेल तर हे वैवाहिक नाते प्रेमाने परिपूर्ण होते. त्याचवेळी जर कुंडलीत योग आल्यावरही तुमच्या जोडीदाराची वागणूक तुमच्याशी जुळत नसेल तर हे सर्वात सुंदर नाते तुटण्याच्या मार्गावर येते. वास्तविक लग्नाच्या काळात कुंडली संमिश्र असतात, पण तुम्हाला माहिती आहे का की जन्माच्या महिन्यापासून तुम्ही तुमच्या भावी जीवनासा जीवनसाथीबद्दल बरेच काही जाणून घेऊ शकता. वर्षाच्या बारा महिन्यांत जन्मलेल्या मुलींचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व काय असते. जानेवारी या महिन्यात जन्मलेल्या मुली सुंदर तर असतातच, पण हुशारही असतात. या मुली महागड्या कपड्यांच्या शौकीन असतात आणि लवकरच अनेक गोष्टींचा कंटाळा करतात. याचबरोबर ती तिच्या भावना अनेक लोकांसमोर दाखवत नाही. या मुली खूप संवेदनशील असतात, शिवाय ते त्यांच्या करिअरबाबतही खूप महत्त्वाकांक्षी असतात. फेब्रुवारी फेब्रुवारीमध्ये जन्मलेल्या मुली हुशार पण धूर्त असतात. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असले तरी ते स्वभावाने लाजाळू आहेत. या मुलींना मित्र बनवणे आणि मैत्री करणे आवडते. त्यांच्या मनात प्रेम आणि आपुलकी असते, पण ते दाखवत नाहीत. या मुलींना स्वातंत्र्य आवडते आणि त्यांच्यावर कुणी बंधने घातली तर त्या बंडखोर होतात. मार्च या महिन्यात जन्मलेल्या मुली स्वभावाने शांत, मनाने शुद्ध आणि प्रामाणिक असतात, पण ते गुप्तता ठेवण्यास देखील चांगले आहे. त्यांना जास्त गोंगाट आवडत नाही, उलट त्यांना शांतता आवडते. या मुली किस करण्यात निपुण असतात. त्यांच्यावर सहज विश्वास ठेवता येतो. ती तिच्या भावना व्यक्त करत नाही. एप्रिल या महिन्यात जन्मलेल्या मुली शांत स्वभावाच्या असतात. त्यांचे वर्तन आनंदी आणि मजेदार आहे, पण तेही खूप हट्टी आहेत. एप्रिलमध्ये जन्मलेल्या मुली आत्मविश्वासू असतात आणि त्यांचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक असतो. त्यांचे व्यक्तिमत्व असे आहे की त्यांना बोलायला आवडते. या व्यतिरिक्त ते खूप सक्रिय आहेत. त्यांना खेळ आणि प्रवास यांसारख्या गोष्टी आवडतात. मे मे महिन्यात जन्मलेल्या मुली कठोर मनाच्या आणि हट्टी असतात. जरी ते मनाने खूप मजबूत आहेत, त्यांची इच्छाशक्ती खूप जास्त आहे, पण त्यांना खूप लवकर राग येतो.
ती कोणालाही पटकन स्वतःकडे आकर्षित करतात. बरं, त्यांना लक्ष वेधून घेणं देखील आवडते. या मुली मुलांपेक्षा लाजाळू आहेत आणि कलाप्रेमी आहेत. जून. जूनमध्ये जन्मलेल्या मुलींचे व्यक्तिमत्व उत्कृष्ट असते. त्यांना मित्र कसे बनवायचे हे माहिती आहे आणि ते चांगले फ्लर्ट देखील करतात. चित्रपटांमध्ये त्यांची निवड चांगली आहे. या मुली कला आणि सर्जनशीलतेकडेही आकर्षित होतात. जुलै. या महिन्यात जन्मलेल्या मुलींबरोबर राहणे लोकांना नेहमीच आवडते. ते मनाने अतिशय स्वच्छ आणि प्रामाणिक आहेत, पण मुडी देखील आहेत. त्यांना समजणे कठीण आहे. ते इतरांची खूप काळजी घेतात, परंतु त्यांना खूप लवकर वाईट वाटते. जर तुम्ही त्यांची माफी मागितली तर ते कदाचित माफ करतील, पण ते कधीच विसरणार नाहीत. ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेल्या मुली धाडसी आणि धैर्यवान असतात. या मुलींना धोका कसा घ्यायचा हे माहिती आहे, मात्र रागावर ते स्वतःवर नियंत्रण ठेवत नाहीत. त्या मनाने खूप चांगल्या असतात. तिला संगतीची आवड असू शकते आणि अभ्यासातही रस आहे. ते अष्टपैलू कलाकार आणि कुशल असतात. सप्टेंबर. या मुली घाईघाईने निर्णय घेतात आणि नंतर पश्चाताप करतात. या मुली मानसिकदृष्ट्या मजबूत असल्या तरी मुली निर्भयी असतात. या महिन्यात जन्मलेल्या मुली व्यवहारिक असतात आणि इतरांच्या समस्या सोडवू शकतात. या मुलींना प्रेम करायला आवडते आणि त्यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. ऑक्टोबर. या महिन्यात जन्मलेल्या मुलींना बोलायला आवडते. ती मैत्री आणि तिच्या मैत्रिणींना खूप महत्त्व देते. तिला पटकन दुखावली जाते, पण नंतर राग सोडून देते. जे लोक या मुलींवर प्रेम करतात त्यांच्यावर त्या खूप प्रेम करतात. त्यांना रागही सहज येतो. या मुली खूप हुशार आहेत. नोव्हेंबर. नोव्हेंबरमध्ये जन्मलेल्या मुली स्वतःच्या व्यवसायात लक्ष घालतात. तिला तिचं काम नीट कसं करायचं हे माहिती आहे. ते त्यांच्या स्वभाव खेळकर आहेत, परंतु लहान स्वभाव आणि रहस्य ठेवणे देखील त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग आहेत. ती नेहमी गर्दीत उभी असते, प्रत्येकजण त्यांच्याकडे खेचला जाते. डिसेंबर. या महिन्यात जन्मलेल्या मुली निष्ठावान आणि महत्त्वाकांक्षी असतात. या मुली प्रेमाने बोलतात. त्यांच्याकडे दूरदृष्टी दर्जाही आहे. ते आनंदी आणि बोलके देखील आहेत. ते खूप पुढे विचार करतात, पण त्यांना समजणे तितके सोपे नसते. ती एका मुलीशी एकनिष्ठ आहे. ती एका मुलाशी एकनिष्ठ आहे. तर मित्रांनो, तुमच्याही जर बायकोचा जन्म या महिन्यांपैकी कोणत्याही जरी महिन्यात झालेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, तुमचाही जर झालेला असेल तर, झालेला असेल म्हणण्यापेक्षा बारा महिन्यांमध्ये प्रत्येकाचा जन्म झालेला असतो, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर मला फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.